कमी वेळात बजेट बसवा लागणार आहे, कारण एकावर एक फ्री आला आहे की नाही आज. कारण लाडक्या बहिणीनं मोठा कर केला, आता पुन्हा 500 वाढणार आहे, 600 वाढले वाटते, 2100 झाले आता. आता काही पाहायचं कामच नाही. म्हणून आता परिस्थिती बदलण्याची वेळ आहे. या भारत देशावर इंग्रजांनी, आम्हाला समजलं पाहिजे आता, इंग्रजांनी राज्य केलं आणि तुकडोजी महाराजांनी भजन लिहिलं 1960 साली. कही मानो भारत बासिनो, कही मानो भारत बासिनो,
अब आई विपत बड़ी भारी, अब आई विपत बड़ी भारी, कही मानो कही मानो कही मानो भारत बासिनो, अब आई विपत बड़ी भारी, अब आई विपत बड़ी भारी.
अरे वंदनीय महाराजांनी या भारत देशाचा विचार मांडला की आज आम्हाला गरज कशाची आहे? सामुदायिक प्रार्थनेची. आणि सामुदायिक प्रार्थनेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी आज घडणार आहे. आज आमच्यासारखे तरुण पोरं कीर्तनकार बनून राहिले, 50 कीर्तनकार झाले, पण कीर्तनकार बनून चालणार नाही तर खरा प्रचारक बना लागेल आता वंदनीय महाराजांच्या विचाराचा. आज आम्ही वरखेडला होतो, आम्ही ह्या काकाजींचं भजन ऐकलं. हे मंडळ मी मगाशी पाहून राहिलो मगांपासून की हे यांना परिचित वाटून राहिले आणि यांचं भजन ऐकलं मी. कारण ऐका ऐका त्या देवाची मात गेला सांगोनी पंढरीनाथ. आणि वंदनीय महाराज सांगतात, माझा कधीचा पत्ता बदलला, लोक वेळे जाती तीर्थाला, हा निरोप द्या सकलाला. कारण आता आम्ही पाहून राहिलो बाबू की परिस्थिती बदलली, देव कोणामध्ये पाहावं. अरे आम्हाला देव खरा समजला पाहिजे. गाडगे बाबांनी सांगितलं, अरे दगडामध्ये देव नाही, तो माणसामध्ये आहे. म्हणून आज भजन, माणसाचं जर मस्तक सुधरवायचं असेल तर भजन आणि प्रबोधन याच्याशिवाय पर्याय नाही. आणि प्रचारक, आज प्रचारक दिन म्हणून 3 दिवसीय कार्यक्रम आहे त्या वरखेडमध्ये, टाकरखेडमध्ये लहानुजी महाराज संस्थान, आणि तिथं साहेबांचं भाषण होतं आज. आणि ते भाषण निपटवून आज आम्ही दिवसभर कार्यक्रमात आहे. आणि मी गुरुकुलात राहणारा विद्यार्थी आहे. श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल मोजरी, रविदादा मानव संचालक आहे. त्या गुरुकुलात मी राहतो. 120 पोरं आहे. कोणाला आई नाही, कोणाला बाबा नाही, कोणाचे आई वडील, काही पोरं अनाथ आहे. आणि त्यांच्यासोबत मी गुन्ह्या गोविंदाने तिथं राहतो. कारण संस्कार चांगले विद्यार्थ्यावर झाले पाहिजे. कारण आजचा तरुण कुठं विस्कळलेला आहे. आज आमचा बाप स्वप्न पाहून राहिला, आज बाप स्वप्न पाहून राहिला की मी पोराच्या खांद्यावर गेलो पाहिजे, पण आज 25शीचं पोरगा बापाच्या खांद्यावर जाऊन राहिलं, हे दुःखाची बाब आहे. कारण नशा पाणी दारू याच्यामध्ये आमचं जीवन जाऊन राहिलं. आणि यासाठी वंदनीय महाराजांनी आवाज दिला. आता हे जर बदलायचं असेल आणि हे जर वेळ जर येऊ द्यायची नसेल तर सामुदायिक प्रार्थना. आणि वंदनीय महाराजांनी भजन लिहिलं, बंधूनो प्रार्थने चला,
चला भगिनीनो प्रार्थने चला, जागूया आपुल्या माणुसकीला, जागूया आपुल्या माणुसकीला, जागूया आपुल्या माणुसकीला.
अरे ज्यांच्या मार्गदर्शनातून मी घडलो, आदरणीय रविदादा मानव असतील, इंजिनियर भाऊसाहेब खुटे यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिकून राहिलो की सप्तखंजेरी कशी वाजवायची, कीर्तन कसं करायचं, आणि हे प्रशिक्षण देणारे माझे मार्गदर्शक आहेत. आणि आता परिस्थिती बदलली आणि या परिस्थितीवर जर बोलावं म्हटलं तर कंटिन्यू जर बोलतो म्हटलं तर 3-3 तास लागते, 6 तासाचा कार्यक्रम होते. पण आता ही वेळ आता 5 मिनिटात कसं मांडावं हे समजलं पाहिजे. आता
लंद फंद मत करे किसी से, झूठ न बोल बोल जुबा से, बनी आदत से सभी हो, बनी आदत से सभी हमेशा सीधा रहे आदमी, हमेशा सीधा रहे आदमी, हमेशा सीधा रहे आदमी.
म्हणून आता समजलं पाहिजे आता की आम्ही कोण्या मार्गाने जाऊन राहिलो, कोणता मार्ग स्वीकारावा. आणि वंदनीय महाराजांनी शब्दा शब्दाकडे लक्ष देऊन, मैं शब्द की खैरात हूं, सब शब्द मेरे पास, मुर्दे जगा दूं मैं शब्द से, होता अशुभ का रास. म्हणून आता शब्दाकडे लक्ष देऊन आता बारकाईनं ग्रामगीतेकडे लक्ष द्या लागल. आमच्या वंदनीय महाराजांचा विचार प्रसार जो मगाशी साहेबांनी वर टाकरखेडला मांडला की सर्व संतांचं मोबाईल मध्ये बोललं, गुगलवर बोललं तरी लवकर येते, तुकाराम महाराजांचे अभंग म्हटलं तरी तुकाराम महाराजांचे अभंग येते, पण वंदनीय महाराजांचे भजन म्हटलं तर खूप विस्कळीत काम येत नाही. म्हणून आलोटकर साहेबांचं मी आभार मानतो, कारण मी त्यांना मगाशी घरी पाहिलं पण मला असं वाटलं नाही का ते वर्धेला राहतात, त्यांचा परिचय नव्हता माझा बराचसा. पण मी साहेबाकडे जात असतो तर मग अरे हा आलवटकर साहेब असं वाटतं, कारण परिचय होणं हे खूप काळाची गरज आहे. आणि वंदनीय महाराजांनी भजन लिहिलं की आता प्रार्थनेला या लागन.
खुला खुला है मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा.
सबके लिए
ये आओ सभी मिलेंगे समुदाय प्रार्थना में, हो समुदाय प्रार्थना में.
अरे, सर्वांचे भेटण्याचे ठिकाण अलग अलग आहे. कारण आम्ही पाहून राहिलो, सर्वांचे भेटण्याचे ठिकाण अलग अलग आहे. मले सांगा रे पोरो, दारूवाले कुठं भेटते?
अध्यक्ष महोदय लबीबूर येतो म्हणते.
अध्यक्ष महोदय, तुम्ही 2 मिनिटात लवकर या. दारू पिणारे कुठं भेटते रे बाबू? दारू पिणारे कुठं भेटते? कुठं? बारवर. ह्या पोरानं उत्तर बरोबर दिलं, बारवर. सट्टा लावणारे कुठं भेटन?
कोणत्या घंट्यात?
कुठं भेटन रे?
चौकात.
चौकात. गोष्टी करणारे कुठं भेटन? चौकात. खर्रा खाणारे पांटिल्यावर भेटन. म्हणून वंदनीय महाराजांनी म्हणलं की आता आपल्याला भेटण्याचं ठिकाण म्हणजे काय?
आओ सभी मिलेंगे समुदाय प्रार्थना में, टुकड़िया गए.
म्हणून म्हणून वंदनीय महाराजांनी म्हटलं की आपल्याला जर भेटायचं असन आणि आपल्याला जर एकत्रित यायचं असन तर श्री गुरुदेव सेवा मंडळ आहे आणि तेच तीन प्रणाल्या म्हणजे सामुदायिक ध्यान, सामुदायिक प्रार्थना आणि रामधून. आओ सभी
मिलेंगे समुदाय प्रार्थना में, ओ समुदाय प्रार्थना में, टुकड़िया गए अमर है मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा. ये मतभेद को भुला है, ये मतभेद को भुला है मंदिर ये हमारा, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा.
धन्यवाद. मला 5 मिनिट दिले, मी इथंच थांबतो आणि सर्वांनी राष्ट्रवंदनेला उभं व्हावं.